भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद, माता रमाई, माता भीमाई, राजमाता जिजाऊ, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर या सर्व महामानवास माता विनम्र असा अभिवादन करतो. भैयासाहेब, मी गेल्या दहा ते बारा वर्षापासून आंबेडकर चळवळीमध्ये काम करत आहे. माझ्या घराला कुठला राजकीय पिंड नाही आणि एक सर्वसाधारण कुटुंबातलाही मी मुलगा आहे, परंतु सुधाकर भाई यांच्या संपर्कात असल्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली मी या जालना जिल्ह्यात आंबेडकर चळवळीमध्ये काम करत आलेलो आहे. त्याचप्रमाणे जालना जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आदरणीय महेंद्र भाऊ पवार, शैलेंद्र भाऊ पवार, स्वर्गीय माझे वडील वसंतराव खरात यांचे हे जवळचे मित्र असल्या कारणाने महेंद्र भाऊ असतील, शैलू भाऊ असतील, चंदू नाना असतील, यांनी मला पूर्वीपासून सांभाळलेलं आहे. मग माझी कोणतीही अडचण असो, माझ्या कुटुंबाची कोणतीही अडचण असो, ते माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेले आहे. आणि म्हणून मी महेंद्र भाऊ यांच्या सांगण्यावरून, सुधाकर भाई निकाळजे यांच्या सांगण्यावरून, त्याचप्रमाणे आमचे मित्र अफरोज भाई पठाण, नाजिम नाजिमजी सरकार, सतीश भाऊ होंडे, दिलीप तात्या खरात, समद भाई बागवान या यांच्या सगळ्याशी चर्चा केल्यानंतर आम्ही असं ठरवलं की बाबा या जालना जिल्ह्यातील एकदम स्वच्छ प्रतिमा असणारं नेतृत्व म्हणजे कोण? कुणी ना कुणी काही ना काही कुठं काम करत असताना एखाद्या समाजाच्या भावना या जिल्ह्यातील काही नेत्यांनी दुखावलेल्या आहेत. म्हणून मी गेले काही दिवस, पंधरा वीस दिवस चिंतन केलं, मंथन केलं की अंबड शहरामध्ये आपली जी छोटी मोठी जी ताकद आहे, ही ताकद आपण कुणासोबत दिली पाहिजे, ही ताकद कुणाला आपण जोडली पाहिजे. म्हणून मी विचार केला, माझ्या कुटुंबातील लोकांसोबत बसून चर्चा करून माझे गणगोत, माझे मित्र, आम्ही ठरवलं की या महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री ज्यांनी की कोरोनाच्या काळात आपल्या आईचा स्वर्गवास झाल्यानंतरही ते घरात बसले नाहीत, सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र प्रयत्न करणारं नेतृत्व म्हणजे राजेश भैया टोपे आहेत.
राहुल भाई के नाम पे डाली.
त्याचप्रमाणे पहिलं ज्या वेळेस लॉकडाऊन लागलं होतं भैयासाहेब, एखाद्या वेळेस आपल्या लक्षात नसेल, माझी बहीण पुण्याला माझ्या पाहुण्याकडे त्या ठिकाणी राहत होती.
मी महेंद्र भाऊला फोन केला की भैयासाहेब, माझी आई रडती, माझी बहिणीला मला कसं तरी घरी आणायचंय, त्यासाठी तुम्ही भैयासाहेबाला बोला, कारण मी काही बोलू शकत नाही, भैयासाहेबाची माझी त्या ठिकाणी जास्त काही ओळख नाही. आणि आंबेडकर चळवळीत काम करीत असताना एखाद्या वेळेस भैयासाहेब मी आपल्या काही मुद्द्याच्या विरोधात आंदोलन केलं असेल, मोर्चा केला असेल, परंतु माझा उद्देश शुद्ध होता, मी बिलकुलही आपल्या विरोधात त्या ठिकाणी काम केलेलं नाही. त्यामुळे येणारी अंबड नगर परिषद निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे औरंगाबादमधील जे लोक या ठिकाणी येऊन टक्केवारीचा धंदा जे करतायत भैयासाहेब, प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी घेण्याचं काम या ठिकाणी नारायण कुचेनी केलेलं आहे आणि त्याला जोडीदार आपला शहरातील एक माणूस आहे. म्हणून आमचा आंबेडकर नगर असेल, राजपूत मोहल्ला असेल, होळकर नगर असेल, शहा मोहल्ला असेल, कुरेशी मोहल्ला असेल, भैयासाहेब या ठिकाणच्या लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि या ठिकाणी विकास काम करण्याचा दृष्टिकोन कधी या लोकांनी चांगला ठेवलेला नाही. म्हणून आमचा हा प्रभाग क्रमांक आठ पूर्ण पूर्ण मागासलेला आहे. या ठिकाणी भैयासाहेब रस्ते नाहीयेत, या ठिकाणी लाईट व्यवस्थित राहत नाही, नळाला पाणी येत नाही. या ठिकाणची आमची बौद्ध स्म-, स्मशानभूमी असेल त्या ठिकाणी अंत्यविधी करत असताना रात्री अपरात्रीच्या वेळी आम्ही मोबाईलच्या टॉर्च लावून त्या ठिकाणी अंत्यविधी करतो आणि म्हणायला की आम्ही जिल्ह्याचे नेते. एवढं मोठं दुर्दैव आज रोजी आमच्या पुढे आहे भैयासाहेब. गेल्या पंचवार्षिकला भैयासाहेब आपण एक योजना आणली, पैठण जायकवाडी पैठण अंबड ते जालना जायकवाडी पाणी पुरवठा संयुक्त योजना भैयासाहेब आपण आणली होती. चार एम एल डी पाणी आपण भविष्यातील अंबडची लोकसंख्या वाढेल या दृष्टिकोनातून मंजूर करून घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे अंबड नगर परिषदेने दीड एम एल डी पाणी देण्याचा करार आहे. दीड एम एल डी मध्ये या ठिकाणी बसलेल्या माझ्या माता भगिनी यांना मी सांगतो सांगतो की दीड एम एल डी म्हणजे प्रत्येक दिवसाआड तुम्हाला पाणी या नारायण कुचे आणि केदार कुलकर्णीने दिलं पाहिजे, बरोबर आहे भाई? त्याप्रमाणे ते पाणी देत नाहीत आणि पाणीपट्टी तर मात्र महिन्याची घेतात भैयासाहेब, महिन्यातून दोनदाच पाणी येत आहे आणि पाणीपट्टीला यांचे खाजगी लोक यांनी कलेक्शनला त्या ठिकाणी लावलेले आहेत. म्हणून मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे, आमच्या होळकर नगरमधील राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांचं त्या ठिकाणी एक जुनं सभागृह आहे, त्या सभागृहाची अत्यंत दुर्दैवी अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. नारायण कुचेला का या ठिकाणच्या लोकांनी मतदान केलं नाही का? एकही आमदार फंडातला विकास निधी त्यांनी या शहरासाठी दिलेला नाही भैयासाहेब. म्हणून आम्हाला खंत आहे, मागच्या काळात आमच्याकडून काही चुका झाल्या असतील जाऊ द्या, परंतु या शहराचा विकास टोपे परिवाराशिवाय आजपर्यंत मित्रांनो कोणी केलेला नाही आणि येणाऱ्या काळात कोणी करणार आहे.
विकास करण्यासाठी विकासाचं विजन असलं पाहिजे, विकासाची दूरदृष्टी असली पाहिजे. भैया साहेबाला काय कमी आहे? भैया साहेबाकडे बँके आहेत, कॉलेज आहे, शाळा आहे, कारखाने आहेत. ह्या माणसाला काय गरज आहे रात्रंदिवस लोकांसाठी फिरण्याची? मी त्या दिवशी साहेबाला भेटायला गेलो, अकरा वाजले, मला तिथंच झोप लागली होती. आणि भैया साहेब तर दोन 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 वाजेपर्यंत झोपत नाहीत, गाडीत भैयासाहेब झोपतात. मग कोणासाठी झोपतात मित्रांनो, माय मावल्यानो, तुम्ही या गोष्टीचा विचार करा. भैया साहेबाचा जर मागच्या काळातला जर आपण या ठिकाणचे कामं पाहिले असतील, शहरात विकासाच्या विकासात विकासाच्या भर विकासाची भर घालण्याचं काम भैया साहेबांनी केलं असेल. त्यामध्ये महत्वाचं ठिकाण अंबड तहसीलची इमारत असेल, पॉलिटेक्निक कॉलेज असेल, पंचायत समितीची इमारत असेल, नगर परिषदेची इमारत सुद्धा भैया साहेबाच्या काळात झालेली आहे. सांगा, या नगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांनी असं एक कोणतं महत्वाचं या ठिकाणी काम केलेलं आहे? त्यामुळे भैयासाहेब आम्हाला एक विनंती आहे की आमचा हा जो मागासलेला जो प्रभाग आहे, या शहराच्या विकासासाठी, या प्रभागाच्या विकासासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्याचप्रमाणे आमचे राजपूत समाजाचे मित्र असतील भैयासाहेब, त्यांच्या स्मशानभूमीचा अजूनही प्रश्न त्या ठिकाणी मिटलेला नाही. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की राजपूत समाजाने कुठे अंत्यविधी करायचा, त्या लोकांनाही, त्या नागरिकांनाही, त्या आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासाठी स्मशानभूमी कशा पद्धतीने देता येईल त्या ठिकाणी आपण एक प्रयत्न करावे. त्याचप्रमाणे आमच्या आंबेडकर नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने त्या ठिकाणी एक जिल्हा परिषदेची जुनी शाळा आहे. ती शाळा अत्यंत भैयासाहेब जीर्ण झालेली आहे. त्या वर्गामध्ये फरशा नाही, दरवाजे नाहीत, विद्यार्थ्याने विद्यार्थी बसतील अशी काही कुठलीही व्यवस्था नाही. म्हणून आपण आपल्या पर्यायी व्यवस्थेने त्या ठिकाणी कशा पद्धतीने ती शाळा उभा राहील याचाही आपण या ठिकाणी एक विचार करावा. त्याचप्रमाणे या अंबड शहरातील भाजप आणि काँग्रेसच्या नेत्यांनी भैयासाहेब मागासवर्गीयाचे म्हणजे मातंग, बौद्ध, चर्मकार, आदिवासी या या लोकांचे विकासाचे जे रस्ते आहेत, यांच्या दैनंदिन जीवनासाठी ज्या गोष्टी लागतात म्हणजे ते रस्ते जे आहेत, हे रस्ते दलित वस्तीमध्ये न करता त्यांनी शहरातील मुख्य बाजारपेठेत केलेले आहेत. भैयासाहेब तुम्ही मला सांगा, महाराष्ट्र द्वारमध्ये दलिताचं कोणतं घर आहे? महावीर चौकामध्ये दलिताचं कोणतं घर आहे? सरकारी दवाखान्यामध्ये कुठे दलिताचं घर आहे? त्याचप्रमाणे आपले हुतात्मा चौक ते पोलीस स्टेशनमध्ये कुठे दलिताचं घर आहे? त्याचबरोबर नाचरेकर चौक ते नागोबाची वेस या ठिकाणी कुठे दलिताचं घर आहे? म्हणून आम्हाला मागच्या पिढीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला न्याय दिलेला आहे, त्याचप्रमाणे तुम्ही आमच्या या ठिकाणी छत्रपती आहात. म्हणून आम्ही तुम्हाला या ठिकाणी विनंती करत आहोत की येणाऱ्या काळात या नारायण कुचेला कशा पद्धतीने उत्तर द्यायचं, आमचे जिल्ह्याचे नेते सुधाकर भाई निकाळजे आहेत. आणि राहिला शहराचा विषय, भैयासाहेब तुम्ही देताल ती जिम्मेदारी, तुम्ही सांगताल ते काम, तुम्ही सांगताल ते गोष्ट मी ऐकायला तयार आहे. परंतु मागच्या काही ज्या गोष्टी असतील या लोकांच्या विकासापासून जे वंचित राहिले, या आंबेडकर नगरला, राजपूत मोहल्ल्याला, होळकर नगर, शहा मोहल्ला असेल, कुरेशी मोहल्ला, यांना विकासाच्या प्रवाहात आणा भैयासाहेब, हे तुमच्याशिवाय दुसरं कोणी करू शकणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी लाईट मीटर कनेक्शनचा विषय असेल, काही कारणाने नारायण कुचेनी भैयासाहेब शहरातली लाईट ग्रामीणला जोडली होती त्यांनी चिंचखेड सबस्टेशनला. मागं मी आंदोलन करून ते कॅन्सल केलं आणि आमच्या या परिसराला वेळेत लाईट मिळावी त्यासाठी मी प्रयत्नशील आंदोलन केलं आणि आंदोलन केल्याच्या नंतर ती स्थगिती आणलेली. त्यात आमचं दुर्दैव आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर तो माणूस आमदार झाला, नगराध्यक्ष झाला, परंतु ज्या समाजाचा तो घटक आहे त्या समाजालाच विसरला. म्हणून आपण एक लक्षात घ्या, येणाऱ्या काळात भैयासाहेबाचे आपल्याला हात बळकट करायचे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जेवढेही उमेदवार भैयासाहेब देतील त्या उमेदवाराला आपल्याला सर्व ताकदीनिशी निवडून आणायचे. आणि हे उमेदवार जर तुम्ही निवडून दिले तर आपण हक्काने भैयासाहेबाकडे जाऊन त्यांना काम सांगू की भैयासाहेब आमच्या या महिलाचं संजय गांधी निराधारचं काम आहे, आमचं हे तहसीलचं काम आहे. परंतु आपण मतदानाच्या वेळी ऐनवेळी जर आपण काही गोष्टी जर लोकांच्या ऐकल्या तर एक चूक आपल्याला पाच वर्षासाठी थोडे भैयासाहेब ही मागच्या काळात आपण साथ न दिल्यामुळे अंबड शहरावर नाराज आहेत, परंतु भैयासाहेबाची ही नाराजगी तुम्हा आम्हाला या मतदानाच्या पेटीतून भैयासाहेबाला आपल्याला दाखवायची. त्यामुळे मी भैयासाहेबाला एकच विनंती करेन की साहेब, मी आपल्या पक्षात कोणत्या अपेक्षेने आलेलो नाही. तुम्हाला जर वाटलं की राहुलला कुठं संधी द्यायची, तुम्हाला जर वाटलं की मी त्या ठिकाणी योग्य आहे, तुम्ही म्हणताल ते धोरण, तुम्ही सांगताल ते आम्ही घराला बांधू तोरण. म्हणून या ठिकाणी मी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद राहुल भैया.